चालू करू.
आज जर घाटाचा विकास झाला तरच त्यावेळी मतदान होणार, नाही तर एकही मतदान होणार नाही.
विधानसभेच्या मतदान होणार नाही. इथनं कुठल्याही पक्षाला
आम्ही महिन्यात
टाकणार मग इकडं
दिलं जाणार
करतो, दोन महिन्यात, पाच
कुणी येऊच नका.
हम्म, ह्यांची मुलाखत घ्या
महिने झाला आज भिंत पडून एक जणाचं सुद्धा कोण येईना इथं.
किती वेळा आम्ही गेलो ग्रामपंचायतीत, कुणीच दखल घेतलेली नाही आजपर्यंत.
त्यामुळं बघून जात्यात. लाईटी नाहीत आज खांबावर रात्री.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज आवाज सर्वसामान्याचा. हा जो सुरुवातीचा व्हिडिओ आहे वीस सेकंदाचा, तो गेल्या दोन आठवड्यापूर्वी हनुमान घाट कोरेगाव या ठिकाणच्या नागरिकांचा जनाक्रोश आपण आपल्या माणदेश न्यूज आवाज सर्वसामान्याचा या चॅनलवरून दाखवला होता व त्याचीच दखल म्हणून कोरेगावचे कार्यसम्राट न कार्यसम्राट आमदार माननीय महेशदादा शिंदे यांनी त्वरित हनुमान घाटाच्या विकास कामाचे व डागडुजीचे नूतनीकरणाचे काम चालू केलेले आहे. तर मित्रांनो, हा होता माणदेश न्यूजचा इम्पॅक्ट. माणदेश न्यूजचे कोरेगाव तालुका प्रतिनिधी दादा वाकळे यांनी ही बातमी आपल्याला पाठवली होती आणि ही बातमी माणदेश न्यूज चॅनलवरती फ्लॅश झाल्यानंतर त्वरितच या ठिकाणचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. काम चालू झाल्यानंतर नागरिकांच्या भावना आपण बघणार आहोत. पाहुयात हनुमान घाटचे नागरिक काय म्हणतायत ते.
प्रथमतः आपले आमदार महेशदादा शिंदे साहेब यांनी आपल्या हनुमान घाटाची दुरावस्था झालेली ती सुधारणित केली व इतर कामही त्यांनी घेतलेली आहेत. त्या त्या बाबतीत पंपू शेठ, आपले राहुल बर्गे व आपले न्यूज चॅनलचा संपूर्ण आभार मानतो व आपल्या सम संपूर्ण हनुमान घाटातर्फे आपल्या संपूर्ण सगळ्यांचे आभार मानतो.
प्रथमतः आम्ही कोरेगाव मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेश दादा शिंदे यांचे अभिनंदन करतो. आमची हनुमान घाट मित्रमंडळाच्या कामाची दखल घेतली. बरेच दिवसाचा रखडलेला प्रश्न त्यांनी मार्गी लावला. तसेच माणदेश न्यूज चॅनलचे प्रमुख सुनील दादा वाकडे, तसेच न्यूज चॅनलचे प्रमुख जाधव साहेब यांचे मी विशेष कौतुक करतो. तसेच वार्डचे प्रमुख सामाजिक सामाजिक कार्यकर्ते पंपू भैया बर्गे यांचेही कौतुक करतो. त्यांनी विशेष या कामाची दखल घेतली, त्यामुळं त्यांचेही मी या ठिकाणी कौतुक करतो. धन्यवाद.
आभार आभार मान उद्धव मार आम्ही एकत्रच होतो. अहो मारा की तुम्ही आता कधी पुढे.
महिलांचा.